आमदार अ, उत्तमराव जानकर आहेत. अ, नमस्ते चेअरमन साहेब.
नमस्ते नमस्ते.
अ, ज्या पद्धतीनं आपल्या गावामध्ये आता ग्रामसभा झाली आणि लोकांनी हात वर करून सांगितलं की अ, निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत, तुम्हालाही लोकांनी आग्रह केला, काय म्हणजे लोकांचा हा उद्रेक, ह्या भावना का तयार झाल्यात लोकांच्या?
नाही, याच ठिकाणी नाही, मी निवडून आल्यापासून तेवीस तारखेपासून आज जवळजवळ दीड पाऊन दोन महिने झाले आणि या तालुक्यामध्ये फिरत असताना हा आक्रोश थांबता थांबत नाही. लोकांच्या मनामध्ये ही जी उद्रेकाची भावना आहे ती मारकडवाडीच्या रूपानं बाहेर आली. त्या गावांना पडताळणी करायची होती कोणत्याही परिस्थितीमध्ये की बाबा ज्यांनी वीस तारखेला मतदान ज्याला केलेलं आहे त्यालाच मतदान करा. आमच्या गावामधून एक हजारपेक्षा अधिकचं मतदान हे कायम उत्तमराव जानकरांना होतं आणि याच वेळेला हे का घडलं नाही आणि नेमकं काय झालंय, असंच सगळ्या तालुक्यामध्ये तशीच आग महाराष्ट्रामध्ये सुद्धा या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आहे. आज या ठिकाणी माझा सत्कार ठेवला होता, पण तरीही ग्रामस्थांना रावलं नाही. ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्ही या गावामधून एकही मत विरोधात दिलेलं नसताना तुम्ही त्या ठिकाणी बघितलं की उत्तमरावांना दिलेल्या लोकांनी हात वर करा आणि न दिलेल्या लोकांनी हात वर करा, तर त्या ठिकाणी तुम्हाला चित्र दिसलं. गावातली जवळजवळ बाराशे तेराशे लोक त्या ग्रामसभेसाठी त्या ठिकाणी हजर होते. गावानं स्पेशल माझ्या सत्काराच्या अगोदर ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि यामधून गावाला जी रुखरुख होती, गावाच्या मनामध्ये जी धग होती, जी आग होती ती बाहेर पडलेली आहे. या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये कोणती आणि पाठीमागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्या ईव्हीएमच्या माध्यमातून मताची चोरी झालेली आहे आणि ही चोरी या पुढच्या काळामध्ये होता कामा नये यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत किंवा व्हीव्हीपॅट मधून ती चिठ्ठी बाहेर येऊन आमच्या हाताने टाकली गेली पाहिजे. हीच भावना या गावामधल्या सगळ्या लोकांची आहे आणि तोच आक्रोश होता. सगळं गाव या ठिकाणी जमलेलं होतं. जवळजवळ जेवढी मतदार आहेत तेवढे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के मतदार या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी ही भावना तुम्हा सर्व मीडियाच्या समोर त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
अ, या ठिकाणी अ, तुम्ही आता अ, ग्रामसेवकांनी पण सांगितलेलं आहे, इथल्या लोकांनी पण सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर ही मतदान अ, प्रक्रिया राबवली पाहिजे. अ, परवा मारकडवाडीमध्ये पण अ, उठाव झाला, तिथल्या लोकांनी तिथ- तिथं प्रशासनानं अ, मोठा दबाव आणला, राज्य सरकार सरकारच्या माध्यमातून तिथं फौजफाटा पोलिसांचा राहिला आणि तिथल्या लोकांना सुद्धा मतदान घेऊ दिलं नाही. भविष्यात अशी काय तालुक्यातली किंवा राज्यभरातली गावं तयार आहेत का असे वोटिंग करण्यासाठी?
सगळ्या राज्यभरामध्ये अशाच पद्धतीचं मतदान होईल. मारकडवाडीला तुम्ही, आमच्या गावाला राग होता की मारकडवाडीला तुम्ही मतदान घेऊ दिलं नाही, तर आम्ही चिठ्ठीचं नाही, आम्ही हात वर करून मतदान घेऊ. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण गावानं हात वर करून या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्या मतदानाची नोंद त्या ठिकाणी आपले ग्रामविस्तार अधिकारी त्या ठिकाणी घेतलेले आहे. आणि तुम्ही मीडियाच्या लोकांनी सगळ्यांनी पाहिलेलं आहे की लोकांचं मत काय आहे आणि या गावातल्या एकही माणूस विरोधामध्ये मत नसताना सुद्धा आमचं मत गेलं कसं. आणि तुम्ही जर बॅलेट पेपरवरही मतदान घेऊ देत नसाल, ईव्हीएम मधनं मत कुठे गेलं हे आम्हाला कळू देत नसाल, तर आम्ही हात वर करून या ठिकाणी मतदान घेतो. आणि म्हणून या ठिकाणी हात वर करून मतदान झालेलं आहे. आणि या हा हे सगळं देशभरामध्ये जाईल, राज्यभरामध्ये जाईल. निवडणूक आयोग असेल किंवा जी सुप्रीम कोर्ट असेल यामध्ये सुद्धा याचं चित्रीकरण आम्ही दाखवू. आणि ठामपणानं अशा सगळ्या महाराष्ट्राची हीच भावना आहे की त्या ठिकाणी निश्चितपणानं हे गाव प्रातिनिधिक असेल, हे गाव छोटं असेल, परंतु देशाला दिशा देणार आहे, हुकुमशाहीकडे नेणारी ही लोकशाही ते थांबवणार आहे. आणि या देशाच्या राज्याच्या भल्यासाठी या गावाने घेतलेला हा निर्णय नक्कीच उपयोगी पडणार आहे, पारदर्शी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी पडणार आहे. आणि त्यामुळं या गावाला मी लाख लाख धन्यवाद देतो आणि त्यांचा मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी जसं मारकडवाडीनं उठाव केला तसंच धानोर गाव जे की विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचं गाव आहे, हे गाव सुद्धा उठाव करण्याच्या तयारीत आहे. परवा जे मारकडवाडीमध्ये घडलं, मारकडवाडीचा जो लढा देशभर गाजला आणि आपली पूर्ण देशभरातल्या राज्यभरातल्या मीडियानं आपल्याला तो विषय सर्व देशासमोर ठेवला. मग हे मारकडवाडीचा जो लढा आहे हा कुठेतरी शमताना थांबताना दिसतोय का? तुम्ही थांबवणार आहे का हा लढा?
नाही, हा लढा थांबणार नाही. आज मारकडवाडी प्रमाणेच याही गावानं हात वर करून मतदानच केलेलं आहे आणि विरोधामध्ये कोण आहे त्यांनाही मतदान त्या ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं मारकडवाडी असेल, धानोरा असेल, या गावाने जो या ठिकाणी हात वर करून मतदान घेऊन देशाला तुम्ही जर म्हणजे प्रक्रियाच राबवू देत नसाल तर आम्ही हात वर करून मतदान करतो, ही भावना त्यामधून गेलेली आहे. आणि ही निवडणूक आयोग असेल, याशिवाय या गावातल्या सगळ्या जवळजवळ बाराशे नऊशे त्रेचाळीस मतदान झालेलं आहे. साडेबाराशे लोकांनी जेवढं मतदान पोल झालं होतं त्याच्या म्हणजे जवळजवळ बाराशे लोकांनी साडेबाराशे पैकी अफिडेविट करून दिलेला आहे. निवडणूक आयोगाला पत्र तयार केलेलं आहे आणि मागच्याच आठवड्यामध्ये केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्या गावाचं पुन्हा एकदा पोलिंग घ्या. आणि हीच मागणी या गावाची आहे की आता पुन्हा तुम्ही बॅलेट पेपरवरती या गावाची पोलिंग घ्या, आम्हाला बघायचं आहे, आम्हाला आमचं मतदान कुठे गेलं हे त्या ठिकाणी आम्हा सगळ्या गावाला कळायला पाहिजे. आमचं मत ज्याला दिलं त्यालाच गेलं पाहिजे, हीच भावना यामधून आहे. आणि म्हणून या ठिकाणी गावानं हात वर करून मतदान केलेलं आहे. याशिवाय निवडणूक आयोग, भारत सरकार यांना सुद्धा अफिडेव्हिटवरती, प्रतिज्ञापत्रावरती त्या ठिकाणी बाराशे लोकांनी अर्ज केलेला आहे की आमच्या गावामध्ये तुम्ही या या ठिकाणी या गावाची पुन्हा मतदान घ्या आणि आम्ही कुणाला मतदान केलंय हे तुम्ही बघा आणि मग ईव्हीएम मधून आमचं मत कुठं जातंय हे सगळ्या देशाला दिसू द्या. हा तालुक्याचा आक्रोश, या गावाचा आक्रोश हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देईल, लोकशाही अबाधित ठेवेल आणि हुकुमशाहीकडं यंत्राच्या माध्यमातून, ईव्हीएमच्या माध्यमातून निघालेले ही सरकार नेस्तनाबूत करेल, ही खात्री आणि विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो.
धन्यवाद आमदार साहेब. तर हे होते माळशिरस विधानसभा सभेचे आमदार उत्तमराव जानकर. यांनी सांगितले की ज्या पद्धतीनं मारकडवाडीच्या गाव गावकऱ्यांचा उठाव होता, अ, आता दा आताच अ, धानोरे गावच्या लोकांनी, सरपंचांनी सुद्धा तिथं निवेदन दिलेलं आहे आणि मागणी ग्रामसभेतच त्यांनी मा- केलेली आहे की इथून पुढच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपर झाल्या पाहिजेत
आणि आमच्या मतदानाची पडताळणी झाली.
आणि त्यांनी अशीही मागणी केली की आमच्या मतदानाची प- पडताळणी झाली पाहिजे, आमचं दिलेलं मत त्या योग्य उमेदवाराला गेलंय का हे आमचा अधिकार आहे, अशा भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.